नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण एका शेळी पालकाची शेळी विकणे आहे. त्या शेळीबाबतची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
सगुण दगडू रणदेवे.
येतच दोन झाली?
दोन.
आता होणार तिसरं का?
तिसरा.
बर, अगोदरच्या व्यताला हिनं पिली किती दिली हो?
दोन पाट राहिले.
दोन पाटी का बोकड?
पाटी.
दोन्ही पण पाटी?
दोन्ही पाटी.
बर बर. आता ही जी आहे ही म्हणजे अगोदरच्या व्यताला दोन पाटी दिल्या, दूध किती दिलं हो तिनं?
हा, 2 लिटर.
एका टायमाला 2 लिटर?
एका टायमाला 2 लिटर.
बर, आता ही कशा पद्धतीने आहे, म्हणजे किती महिन्याची गाभण आहे?
आता 3-3.5 महिन्याची गाभण आहे शेळी.
म्हणजे नेणाऱ्याला साधारण 2 महिन्याच्या आसपास?
हा, 1-1.5 महिन्याच्या आसपास.
1-1.5 महिन्याच्या आसपास.
हा, 1.5 महिन्याच्या आसपास.
विके. बरं बरं. हिचा सांभाळ कसा असतंय काय?
तुला काय नाही, हाय अशी मोकळी चारायची, खुराक मका चारायची.
मका असते काय?
हा.
बर बर बर.
सुगरात पुढे ठेवायचं.
बर. आणल्यापासून काय आजारी ही काय?
काय नाही, बिलकुल नाही हो.
बर, मग आता विकण्याचं कारण तरी काय हो आपलं?
विकण्याचं कारण जरा अडचणी आता असते ते काय काय.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे थोडक्यात अडचणीमुळे विकायचे आहे पैशाच्या.
हा.
खुराक मका.
मका.
काय आजारी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही, काय
बरं, आता घेणारासाठी अजून एक माहितीसाठी ह्याची किंमत किती सांगचाल?
25,000 रुपये.
25,000 रुपये.
25,000.
रोज आपले चाराला सोडायची?
हा, मोकळी मागं फिरते शेळी.
मागं फिरते तुमच्या. आता होणार तिसरं वेत.
तिसरं येत आहे.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.